नमस्कार मित्रांनो, बघा पक्षी कसं उडतोय हवेत. बघा हवा, हवेचा झोत आणि हवाचा प्रवाह. बघा पक्षी कसे उडतायत. हे बघा आता हा पक्षी कसा उडत चालला आहे ना. म्हणजे या निसर्गाच्या हवा पाणी याच्यात किती ताकद आहे हे आपण समजू शकतो. बघा झाडे कशी, हे बघा हे झाड आहे, बघा कसं हालायला लागतं झाड. नुसतं हालतच नाही, पण जेव्हा जोरदार तुफान वा वारा येतो ना, तर हे झाडाचे झाड कोलमडतात. एवढी ताकद असते या हवेमध्ये. हे बघा आज तशी सोळा तारीख, सोळा मे, पाऊस पुढे आहे, परंतु अगोदरच पावसाने आगमन केलेले आहे. पावसाच्या सौम्य धारी आहेत, पण वादळ वारा खूप आहे. बघा ऊन पडलेलं दिसतंय. हा इकडे सूर्य, हे बघा हा सूर्य <laughs> आहे ना. हे सर्व चमत्कार निसर्गाचा आहे. <laughs> आपण त्याला काय करू शकतो. हे बघा ढगाळ वातावरण आहे, मस्त ढग आहे. आणि मजा बघायची म्हणजे हे बघा खरी मजा ही की पावसाचे आगमन झालंय. लोकांना जर जे गरम होत होतं ते कमी होणार, हे धरणी माता थोडी शांत थंड होणार. बघा दूरवर बघा. ओके, चला तर आज एवढंच. या वादळाबरोबर, हवेबरोबर, वाऱ्याबरोबर आपण पावसाचं स्वागत करूया. बघा बघा कावळा कसा कसा बघा कसा उडतोय तो. म्हणजे हवेचा झोत एवढा आहे की त्यांना पण आता घरी जायचंय.
मस्त पक्ष्यांना पण आता घरी पोचा बाबा. जोरदार पाऊस आला तर मग आपण रस्त्यावरच थांबून जाऊ. हे बघा, ढग कळा कळकळला, विजांचा पण कडकडाट होईल. ढग जे आहे ते एकमेकावर आदळले म्हणजे वीज कोसळते कधी कधी खाली. तर त्याची करामत आहे बाबा निसर्गाची, आपण काय फक्त बघू शकतो. चला मित्रांनो, नमस्कार, राम राम, जय हिंद.